ahmednagar शहरातील गंगा उद्यान परिसरात अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सिनेतारकांची उपस्थिती, डीजेंचा दणदणाट, तरुणांचा जल्लोष आणि दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा पथकांनी मानवी मनोऱ्यांचे रचलेले थरावर थर अशा उत्साही वातावरणात ahmednagar शहरातील गंगा उद्यान येथे अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं पारंपरिक वाद्यासह डीजेच्या दणदणाटासह दहीहंडी सोहळा पार पडला. अजिंक्य युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आकर्षक विद्युत रोषणाईसह फटाक्यांच्या आतिषबाजीसह मुंबई येथून आलेल्या गोविंदा पथकाने दहीहंडी फोडण्यासाठी धाडसी थर रचले. तर यावेळी हिंदी marathi सिने अभिनेत्री अदा शर्मा यांनी डीजेच्या तालावर तरुणांना ठेका धरायला लावला. डीजेच्या दणदणाट आणि पारंपरिक वाद्यात दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा झाला. मुंबईतील गोविंदा पथकानं दहीहंडी फोडत 1,11,111 रुपयांचं आकर्षक बक्षीस यावेळी मिळवलं. याप्रसंगी अजिंक्य युवा प्रतिष्ठानचे माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर यांच्या समवेत उपनगरातील प्रमुख मान्यवर आणि प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today 24, Ahmednagar.